गली गली में शोर है,
गली गली में शोर है,
तुडवा तुडवा पायानं काय चपलीनं करा करा घ्या.
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मंगळसूत्र चोराचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. मंगळसूत्र चोराचं काय?
भैया भैया.
खाली डोकं वर पाय. मंगळसूत्र चोराचं करायचं काय? गली गली में शोर है, गोप्या साला चोर है. गली गली में शोर है, गोप्या साला चोर है. चोर है, चोर है, गोप्या साला चोर है. गोप्या साला चोर है.
हा जिल्हा, हे स्टेशन चौक स्वर्गीय वसंतदादा, लोकनेते राजाराम बापू यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आणि आज याच भूमीमध्ये आपण एका विधानसभेच्या सदस्याला किती खालच्या थराला जाऊन आमचेही कार्यकर्ते बोलायला लागलेत हे अनुभवत आहेत. खरं तर मला असं वाटतंय की जतच्या मतदारालाही वाटत असेल की ह्या नालायक माणसाला आपण का आणि कशासाठी निवडून दिलं. आजपर्यंत होत होतं तो बोलत होता, पण आम्ही संयम ठेवून होतो, पण आज लोकनेते राजाराम बापूंच्या वरती त्यांना टीका केलेली आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं म्हणायचं की बापूंच्या पायातल्या चप्पलनं हाणायची सुद्धा आम्हाला पाप वाटतं, ही ह्याची लायकी आहे. आणि या ठिकाणी मी सांगली जिल्ह्यामध्ये जे तमाम मोकाट कुत्रे आहेत त्या इथल्या काही जणांचा मृत्यू झालाय, त्यांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. आणि असं हे भाजपनं जे पिल्लू सोडलेलं आहे या सांगली जिल्ह्यामध्ये त्याला वेळीच आवरावं, त्याच्या माफी मागावी, भाजप सरकारनेही माफी मागावी, कारण हे एकदा नाही दोनदा नाही तर वारंवार घडतंय. पण आज या ठिकाणी आम्ही फक्त पक्ष म्हणून नाही तर सर्वसामान्य कार्यकर्ता, महिला भगिनी या ठिकाणी पेटून उठलेले आहेत. आणि इथून पुढे हे जर थांबलं गेलं नाही तर आम्ही त्याच्या घरावरती जाऊन त्याला ओढून काढून त्याची कपडे फाडू आणि महिला त्याला चप्पल घालतील. सगळ्यात वाईट हा महिलेचा मार असतो आणि जेव्हा बाईनं मारतो तेव्हा याला महाराष्ट्रात तोंड दाखवायला जागा राहणार नाही. आम्ही आज आव्हान करतो या तमाम बांधवांच्या वतीनं की गोप्या तुझं तोंड आवर, नाहीतर आम्ही तुला आवरल्याशिवाय राहणार नाही आहोत.
बोला शेठ.
गण्या, तू हात घालू नको आता मध्ये.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा मला फोन आला होता आणि या संदर्भामध्ये अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे.
जसं वर घ्या, आडवे त्याला.
मी त्यांच्या सूचनेचं पालन करतो.
पुढे काय आपण निर्णय काय घेणार?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या मला सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं मी पालन करणार.
सूचना दिली म्हणजे म्हणजे इथून पुढं या मागचा काय विषय नाही.
हा.
ठीक आहे, ठीक आहे, बस.
चला.